आज संत सेवालाल महाराज जयंती निमित्त आज जत्रा बी आपण भावी भक्त आज आपण ज्ञानपीठेमाय आमेले छ. म सेरो मने पासूनेती सेर स्वागत करूचू. आणि म देखरीचू ओडी से आपण जत्रा बी नौजवान युवा आणि से लोक छ से ओडीच बिझी छ. <laughs> तो आज आता जत्रा बी लोक आज स्पीच देरे छ आणि जत्रा बी आज से दिग्गज लोक उंदूर जो एक्सपिरियन्स छ ऊ से बोलरे छ. तो मन वाटच की आपण से लोक आज आपण या गोरधम, सॉरी, ज्ञानपीठेमाय आपण आमेले छा. तो आज से आपण रेताणी ई आपण जो स्पीच छ किंवा जो आपण लोक बोलरे छ तो ये से सांभळेन चाय. आज सेवालाल महाराज जयंती निमित्त आज बक्क दूर दूरेती लोक आमेले छ. सेरो आज दर्शन लेवासु आता, सेवालाल महाराजेर दर्शन लेवासु आता आमेले छ. तो मन ईज अत्राच बोलेर छ की आपण समाज खूप गोरगरीबेती आज आंग जारो, भरपूर लोक जे आज आपण किशन भाऊ उंदूर आशीर्वादेती आज भरपूर लोक म देखूचू की लोक आज शिक्षण कररे छ, उद्योगपती वेरे छ. आज अकत्रा तो बी आवे लोक छ जे आज आत आमेले छ. एक सेरो एक स्टेटस छ, एक मोट कंपनी छ. अत्रा से आपण किशन भाऊ उंदूर आशीर्वादेती आज ई से वेमेलो छ की किशन भाऊ जे छ आज अत्रा से काम करमेलो छ, लेकिन आपणेन उंदरो उपयोग करेन चाय. उंदरो आपणे जना आपणेन एक प्लॅटफॉर्म मळच तो उंदरो आपणेन उपयोग ही करेन चाय. तर आज शिक्षणे माई बोलो, उद्योगपती माई बोलो, की आपण नेहमी म देखती रूचू की आपण समाजे जत्रा भी लोक आवच, सेतीन पहिला हम ईज देखाचा की आपण समाजे लोगेन संधी मळेन चाय. उंदून आपण कधीतरी आपण कामे माई, कधीतरी शिक्षणे माई आपण उंदून मदत करेवासू हम नेहमीच देखते रेमाचा. लेकिन तमार भी काम छ की तमेन आपणे जी जो ई संधी छ, एरो तमेन भी उपयोग करेन चाय. आणि वोच बरोबर की शिक्षणे माई की भरपूर छोकरी छच्यापर आजकल शिक्षण कररेच, लेकिन वो एक ताकतेती किंवा वो एक जज्बाती का शिक्षण कररे का? म्हणजे फक्त काय आपण छोकरी उंदून 10वी पडादाचा, वाया करादाचा, छच्यापर उंदरो लक्ष छेई, उंदरो लक्ष फक्त नशा माई, फ्रेंडशिपे माई ई छ. देखो, आपणे कन जे छ, आज आपण याडी बाप कष्ट करताणी आपणेन पाळरे छ, आपणेन पोसरे छ, तो आपणो ई धर्म छ आणि आपणो ई कर्तव्य छ की आपण आज जत्रा भी नौजवान आज जतरा भी छोरी छच्या पर छ तो उंदरो काम छ की एक आचो शिक्षण लेतानी आणि एक आचो एक काम पण करेन चाय। देखो, शिक्षण लेवासु काई आपणेन पिसा लागेवाळ का? आपण जे महाराष्ट्र सरकार आणि जतरा भी आपण सरकार छ, वो आपणेन शिक्षण फ्री कर मेलेच। जेन शिकेर इच्छा छ, वो काही पण कर सकच। मैं भी आज एक गव्हर्नमेंट स्कूलेती पढतानी आज माकन 1000 लोक मारकन काम करच। म कती पिसार कॉलेजेम पडी कोनी, कती पिसार स्कूलेम पडी कोनी। किशन भाऊ आशीर्वादेती, उंदूर सपोर्टेर वजेती आज म ये एक प्लॅटफॉर्मे पर छू। आणि वोच बरोबर हमेन भी वाटच। आज जतरा भी अत म जतरा भी लोगेन देखू छु की उंदूर थ्रू आज हजारो लोग, म्हणजे म तो किशन भाऊन 15 वर्षेती ओळखू छु, लेकिन या 15 वर्षे माईती कतरा तरी हजारो लोग उंदूर आशीर्वादेती आज मोट वे मेले छ। आणि वो जो लोग छ, हमार सरीक जे लोग छ, हम भी प्रयत्न कराचा की आज हमेन किशन भाऊ तयार कर मेलोच, तर हमारो भी कर्तव्य छ की हम भी आज एक हमार थ्रू अजी 1000 न का नहीं, पण एक 100 तरी लोग हम तयार करेवाळ छा। वोरासु हम ईज बोलाचा तमेन की तम भी आचो शिक्षण लो, आज संस्कृती लो, आपणो समाज छ, आपण समाजेती आपणेन काई शरम करेर छेई। भरपूर लोग म देखू छु की समाजेर लोग छ, लेकिन वाते करेवासु शरमावच। हाँ, की आपण बंजारा समाजाती काई बोलेरो, मराठीमच बोलच। तर ई आपणो संस्कृती छ, आपणेन अभिमान चाय की आपणो संस्कृती आपणेन जपन आंग काम करेर छ। किशन भाऊ आज अतरा मेहनत करच की आपण जतरा भी यंग पीढ़ी छ, उनुन आपण आंगेर जो पीढ़ी छ आपणेन की आपणो समाज काई छ, उ मालम पडेन चाय। आज अतरा ही काम वेरोच। आज आपण किशन भाऊ बोलो, आपण प्रकाश भाऊ बोलो, से अतरा काम कररेच, लेकिन वोरो आपण जतरा भी यंग जनरेशन छ, वोरो उपयोग करन लेरे का? आपणेन भी आपण पुस्तक आपण पढाचा काई आपण समाजेर, आपणो समाजेरो काई छ, सेवा भाया आपणेन काई बोल मेलोच, रामराव बापू आपणेन काई बोल मेलोच की देखो, दुसर जतरा भी आपण जाती धर्म छ, वो उंदुरो जे जाती धर्म माई जो सिकावच, उंदुर लार चालच। तो आपण समाजेर जतरा भी आपण ही कर्तव्य छ, कारण आपण आज न्यू जनरेशन माई आपण काम कररे छा, तो आपणेन भी, आपण आज जर शिके तो आपण आपण आंगेर पिढीन शिका सकाचा। आपणेन जास्त काही टाइम लागेनी। आपणेन जो छ की आपण समाज काई छ, आपण समाज आपणेन काई शिकारोच, म काई कररो छु किंवा म काई